Pune Solapur expressway private limited यांच्या वतीनं बारा वर्ष बारा वर्ष झालं हा गणित गणपती अ, उत्सव साजरा करत आहोत. यंदाही बाराव्या वर्षी अन्न सेवा तसंच मिरवणूक जो मिरवणूक ही जोरदार पद्धतीनं अ, उत्साहात साजरी केली गेली. मोठमोठे अधिकारी त्यामध्ये सामील झाले होते. आमच्या कंपनीचे C E O Shashi sir Shashi sir होते, अ, तसेच फायनान्स हेड ललित सर होते, H R manager Rajesh sir, system manager Samadhan sir व मेंटेनन्स मॅनेजर सुरजित सिंग सर व assistant manager Sauri sir, finance manager finance assistant manager Sauri sir, तसेच मेंटेनन्स मॅनेजर माऊली सर आणि डॉक्युमेंटेशन बघणारे अ, गुलाब सर, अशा पद्धतीनं आणखी इतर स्टाफ होते. अ, पुणे सा सोलापूर सहभागी झाले होते. अति आनंदानं, अति उत्साहामध्ये ह्या वर्षी सोहळा अति उत्साह साजरा केला गेला. तरी हा सो सोहळा असाच इथून पुढेही चालू राहावा अशी गणरायाच्या चरणी मी विनंती करतो.